हा खमंग बटाटे वडे बघून किती जणांच्या तोंडाला पाणी सुटले हे कमेंटमध्ये नक्की कळवा. ही खमंग लसणाची चटणी, मस्त असा लुसलुशीत वडापाव, गाडीवरचा वडापाव कशी बनवायचं ते आज आपण पाहूया. सर्वप्रथम मी येथे अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. या साईजचे मी पाच बटाटे हे घेतलेले आहे. बटाटे मी हे कुकरमध्ये उकडून घेणार आहे. त्यासाठी मी एक तांब्या पाणी यामध्ये ओतले आहे. बटाटे हे पाण्यामध्ये मावेल इतके पाणी मी यामध्ये टाकले. कुकरला झाकण लावत आहे आणि ते कुकर मी आता गॅसवर ठेवत आहे. किमान तीन ते चार सिट्या याचे मी काढून घेत आहे. कुकरच्या आता चार सिट्या झालेल्या आहेत. सर्व बटाटे मी आता एका ताटामध्ये काढून घेतले. बटाटे हे गरम आहे, त्यासाठी मी थंड पाणी या बटाट्यामध्ये टाकलेले आहे, जेणेकरून साली पटकन निघतात आणि हाताला चटकेही लागत नाही. सर्व बटाट्याच्या साली मी येथे काढून घेतलेले आहे. आता स्मॅशरनी ते मी बारीक करून घेते. आपल्याला फार असे बारीक पण करायचं नाही. या प्रकारे बटाटे हे आपल्याला मोठमोठे ठेवायचे. बटाटे फोडणीला देण्यासाठी अगोदर आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. येथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्याचे तिखटाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. मी हे मधून असे हाताने कट करून घेत, म्हणजे मिक्सरमधून पटकन बारीक होतात. येथे कोथिंबीर मी धुवून यामध्ये कट करून यामध्ये टाकले. आता मी ते बारीक करून घेते. येथे फोडणीला देण्यासाठी पेस्ट आपली तयार करून झालेली आहे. गॅसवर मी आता कढई गरम करायला ठेवली आहे. कढई चांगली आपली गरम झाली तर त्यामध्ये मी अर्धी वाटी तेल टाकत आहे. तुम्ही चम्मचने घेत असाल तर दोन चम्मच येथे तुम्ही तेल टाकावे. तेल आपलं छानपैकी गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी अर्धा चम्मच हे मोहरी टाकून घेते. मी छोटा चम्मच हे एक चम्मच छोटा मोहरी टाकले. तुम्ही मोठ्या चम्मचने घेत असाल तर येथे अर्धा चम्मच मोहरी टाकून घ्यायची. मोहरी ही छान तेलामध्ये तडतडली तर त्यामध्ये चम्मच अद्रक लसूण पेस्ट यामध्ये मी टाकते. मिक्सरच्या भांड्यामध्ये केलेले वाटण, हिरवे वाटण यामध्ये मी सर्व टाकून घेते आणि चांगल्या प्रकारे मी तेलामध्ये हे परतून घेते. आपल्याला गॅसची फ्लेम हे फास्टच ठेवायचे आहे. हाय हीटवर हे मी परतून घेते.
तेलामध्ये हिरवे वाटण छान असे परतल्याने त्यातील कच्चेपणा हा निघून जातो, त्यामुळे मी तेलामध्ये हे वाटण छान असे परतून घेतले. आता त्यामध्ये एक चमच हळद, ते तेलामध्ये आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हळद हे मसाल्यामध्ये आणि तेलामध्ये चांगलं मिक्स केल्याने त्यातील कडवटपणा हा निघून जातो व खातानाही आपल्याला हळद लागत नाही. आता त्यामध्ये मी सर्व स्मॅश केलेले बटाटे हे टाकून घेते. स्मॅश केलेले बटाटे या म मसाल्यांमध्ये मी मिक्स करून घेते. मी दोन चम्मच येथे मीठ टाकून घेतले. तुम्ही तुमच्या चवीनुसार मिठाचे कमी जास्त प्रमाण करू शकता. दोन ते तीन मिनिट मी हे परतून घेते. आता गॅसची फ्लेम मी स्लो ठेवलेली आहे. बटाटे मसाल्यांमध्ये चांगले मऊ होण्यासाठी मी त्याच्यावर एक झाकण लावत आहे. आता आपल्याला किमान साधारण तीन ते चार मिनिट आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहे. आता तुम्ही पाहू शकता त्या तीन ते चार मिनिट हे झालेले आहे. मी आता त्याच्यावरचे झाकण हे काढून घेते. बटाट्याला हा ओलापणा आलेला आहे. आता मी ते लिंबाचा रस यामध्ये मी टाकते व ते सर्व मिक्स करून घेते. छान असे आपले बटाटा हा वडापाव बनवण्यासाठी रेडी झालेला आहे. गॅस मी आता बंद करते व ते बटाटा मी एका ताटामध्ये काढून घेते. बटाटा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. वडे डीप फ्राय करण्यासाठी मी येथे बॅटर तयार करून घेते बेसनाचे. मी येथे दीड वाटी बेसन हे एका बाउलमध्ये घेतलेले आहे. बेसन हे मी चाळून यामध्ये टाकले. त्यात अर्धा चम्मच येथे मी मीठ टाकत आहे. लक्षात असू द्या, बटाटे भाजताना मी त्यामध्ये एक चम्मच हे मीठ टाकून घेतलेले. त्या अर्धा चम्मच मी ते मीठ येथे मी टाकून घेतले. चम्मच येथे मीठ टाकून घेते. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकून घ्यावे. पाऊण कप पाणी येथे मी टाकलेलं आहे व चांगले हे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. या प्रकारे बॅटर मी तयार करून घेतले. वडे तळण्यासाठी गॅसवर मी कढईवर तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. तेल आपले चांगले गरम होईपर्यंत आपण वडे तयार करून घेऊयात.
बेसनामध्ये पाव चम्मच येथे मी खायचा सोडा टाकलेला आहे. ते चांगले असे बेसनामध्ये मिक्स करून घेत आहे. ते चांगले मिक्स झाल्यानंतर आपण बटाट्याचे वडे तयार करून घेऊ. वड्याचे मिश्रण येथे पूर्णपणे मी थंड करून घेतलेलं आहे. थंड झाल्यानंतर या साईजचा गोळा घेऊन त्याचे मी वडे तयार करून घेते. या प्रकारे मी सर्व वडे तयार करून घेतले. आता ते बेसन डीप या प्रकारे करून तेलामध्ये एक एक वडे मी सोडून घेते. गॅस हे आपल्याला हाय हीटवर ठेवायचा आहे. वडे हे पटकन टाकून घ्यायचे, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला हे तेलांचे शितोडे तुमच्या हातावर उडणार नाही. त्यामुळे पटापटा हे वडे तेलामध्ये सोडून घ्यायचे, जेणेकरून तेलाचे शिंतोडे हे हातावर उडणार नाहीत. हाय हीटवरच वडे आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. हाय हीटवर वडे हे तळल्याने वडे हे तेल जास्त ॲब्झॉर्ब करत नाहीत. वडे हे मी सर्व काढून घेत आहे. शिल्लक राहिलेले बेसनाचे बॅटर मी तेलामध्ये सोडते. या प्रकारे छोटे छोटे टाकून मी हे सोडून घेते. ते आपल्याला लसणाची चटणीसाठी याचा वापर आपल्याला करायचा आहे. हे आपल्याला चांगल्या मीडियम फ्लेमवर आपल्याला छान असे तळून घ्यायचं आहे. हे छान असे सोनेरी रंगावर तळून झालेलं आहे. ते मी एका वाटीमध्ये सर्व काढून घेते. हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता हे पूर्णपणे थंड झालेले आहे. ते मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सर्व हे येथे टाकून घेते. त्यात सात ते आठ लसणाच्या पाकळ्या येथे मी टाकते. लसूण येथे मी सोलून घेतलेलं नाही, अख्खा लसूण सात ते आठ पाकळ्या यामध्ये मी टाकले व एक चम्मच कांदा लसूण मसाला यामध्ये मी टाकले. पाव चम्मच मीठ येथे यामध्ये मी टाकून घेते व मिक्सरच्या भांड्यामधून मी ते बारीक करून घेते. फारसे आपल्याला बारीक पण करायचं नाही, आबडधोबड बारीक कराय घ्यायचं आहे. या प्रकारे मी बारीक करून घेतलेलं आहे वडापावमध्ये टाकण्यासाठी चटणी. येथे पाव मी हे दोन पावचे भाग मी करून घेतले. येथे मी लसणाची चटणी आपण मिक्सरच्या भांड्यामधून काढून घेतलेली यामध्ये मी टाकते. एक वडापाव यामध्ये ठेवते आणि हे वडापाव कसे झाले तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. या प्रकारे वडापाव आपला बनवून तयार झालेला आहे.